तुम्हाला माहीत आहे का, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याला दोन उंदीर लागलेले असतात आणि ती आपल्या आयुष्याची दोरी दररोजच अशी कुरतडत चाललेली असतात. एक काळा उंदीर आणि एक पांढरा उंदीर. आता तुम्हाला माहीत आहे ती उंदीर कोण आहेत? ते म्हणजे पांढरा उंदीर म्हणजे दिवस आणि काळा उंदीर म्हणजे रात्र. हे दोघं मिळून दररोजचं 12-12 तास वाटून घेऊन आपल्या आयुष्याची दोरी कुरतडतात. हा, म्हणजे आपल्या आयुष्यातले दिवस कमी करत जातात. आता बघा ना, दिवस हा 12 तास आपल्या आयुष्याची दोरी कुरतडत राहतो आणि रात्र ही 12 तास आपल्या आयुष्याची दोरी कुरतडत राहतो आणि दोघं मिळून दररोजचं 24 तास आपल्या आयुष्याची दोरी कुरतडत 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 वर्ष पूर्ण होतं. वर्षानुवर्ष नवीन वर्ष येतं जातं आणि ते आपल्या आयुष्यातून वजा होत चाललेलं असतं. पण हे जी वर्ष आहे, जे गेलेलं वर्ष, येणाऱ्या वर्षाचं माहीत नाही, पण जे गेलेलं वर्ष, तर मग त्याच्यात आपली आई, वडील, भाऊ, बहीण जे काही असतात ते आपल्याला काही जण सोडून जातात, तर काही जण नवीन पाहुणे म्हणजे आपले मुलं, नातवंड असं काही जण नवीन पाहुणे आपल्या आयुष्यात येत राहतात. पण हे जे गेलेलं वर्ष असतं ना, ते अनुभव मात्र खूप दांडगं देऊन जाते. अनुभव खूप दांडगा देऊन जातो. आणि मला दिलेला अनुभव कोणता आहे माहिती आहे का? ह्या वर्षामध्ये खूप मोठा अनुभव दांडगा दिला. आणि खरं सांगू, माझ्यासाठी हे वर्ष खूप खराब लागलं, खूप खराब वर्ष. कारण हे वर्ष मी कधीच विसरणार नाही, कारण माझ्या आयुष्यातला आनंद हिसकावून घेणारं वर्ष आहे हे. कधीच विसरणार नाही, कधीच. आणि या वर्षामध्ये किंवा मागं जी वर्ष गेले भरपूर, यामध्ये जी मला खूप मोठा दांडगा अनुभव जे वर्षानं दिलेला आहे, तो अनुभव म्हणजे माणसानं स्वतःमध्ये आनंदी राहिलं पाहिजे, दुसरेवर आशा नाही ठेवता. आणि सगळ्यात महत्त्वाचा अनुभव म्हणजे डोळे झाकून कुणावरही विश्वास नाही केला पाहिजे आणि आपलेच गद्दार निघतात. कारण बाहेरच्याला काय माहीत असतं आपली कमजोरी काय आहे. आपण ज्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतो तेच लोक विश्वासघात करतात. हा अनुभव खूप म्हणजे जी गेलेलं वर्ष आहे ती वर्ष वर्षानुवर्ष देतच गेलेलं आहे. आत्तापर्यंत जी वर्ष पाठीमागं गेली म्हणजेच भूतकाळ, भूतकाळातल्या वर्षाने प्रत्येक वर्षी काही ना काही अनुभव देतच राहिला.
कारण ज्याला आपण आपलं म्हणतोय, आपल्या कुटुंबातलं समजतोय की बाबा नाही नाही ही आमच्याच आहे, आमच्याच कुटुंबातला आहे आणि तो खूप प्रामाणिक आहे, तो खूप माझ्यावर जीव लावतो किंवा तो खूप चांगला आहे, ज्याला आपण म्हणतो तो फक्त आपल्या तोंडावर गोड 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 बोलत राहतो आणि आपल्या पाठीमागून आपल्या विरोधात कांड करत असतो. म्हणजेच एकंदरीत की आपल्या पाठीवर वार करायची सवय त्या व्यक्तीला असते, कारण आपल्याला त्याने विश्वासात घेतलेलं असतं. आणि असे व्यक्ती माहिती आहे का, आपल्या तोंडावर इतरांचं घराणं सांगणार की तुम्हाला माहिती आहे का की ती तुमच्याविषयी असं बोलत होतं, ती तुमच्याविषयी असं करत होतं, त्याला तुमचं चांगलं झालेलं कधीच बरं वाटत नाही, तो असा आहे तसा आहे सांगत राहतो. मग आपल्याला त्याच्यावर कुठंतरी विश्वास बसतो का, तर ती आपलं कौतुक त्याच्या तोंडातून करतो आणि समोरच्याची हे करतो, समोरच्याचा अपमान करतो. पण त्यावेळेला आपल्याला हे कधीच कळत नाही. जो व्यक्ती आपल्या तोंडावर आपलं कौतुक करतो आणि समोरच्याच्या चाड्या चुगल्या आपल्यापाशी सांगतो, तर तो उद्या आपल्या चाड्या चुगल्या त्याच्यापाशी सांगत नसेल किंवा सांगणार नाही, हे कसे वर्ण. म्हणून ही दुगले माणसं असतात दोन तोंडी, त्यांच्यावर कधीच विश्वास ठेवायचा नाही. हा अनुभव मला या वर्षाने एक नंबरचा दिला. म्हणून मी अशा माणसांचाही आणि ह्या वर्षाचाही आणि आत्तापर्यंत गेलेल्या वर्षांचाही मनापासून आभार मानते. आणि माझ्या आयुष्यामध्ये जर काही उरले सुरले असतील ना असे माणसं, तर त्यांना हात जोडून विनंती करते की बाबांनो किंवा बायांनो, आत्तापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये खूप खेळ आणि तमाशा तुम्ही केलेला आहे, तर इथून पुढचं जे येणारं नवीन वर्ष आहे, जे माझं काही थोडंफार आयुष्य राहिलेलं आहे, ते तरी मला आनंदात खाऊ द्या आणि जगू द्या आणि माझ्यापासून तुम्ही चार हात लांबच राहा. आणि जी मी गमावलेली गोष्ट आहे तर ते नंतर सांगेन तुम्हाला.